मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आता घरात येते आणि सर्वांनाच ठणकावून सांगते की मी या घराचा लिलाव होऊ देणारच नाही. त्यावेळी सुजित कुमार लगेचच उठतो आणि रागातच म्हणतो, तू या घराचा लिलाव कसा थांबवतेस ना, आता मी ते बघतो. हा लगेचच आता मीरा सर असा आवाज देते तेव्हा ॲडव्होकेट Arjun सुभेदारची एंट्री आता तेथे होते. तेव्हा त्याला पाहून सगळेजण उठून उभे राहतात आणि त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहतात. त्यावेळी आता Arjun हा आपले शूज बाहेर काढतो आणि लगेचच आतमध्ये येतो. तेव्हा Arjun आल्याबरोबर सुजित कुमार जरा घाबरतो. मग आता Arjun लगेचच म्हणतो, मी ॲडव्होकेट Arjun सुभेदार, ही स्टे ऑर्डर आहे, असं म्हणून तो स्टे ऑर्डरचे पेपर सर्वांनाच दाखवतो. तेव्हा सुधाकर राव लगेचच पाणावलेले डोळे आपले पुसून टाकतात. त्यानंतर आता पंकज, देविका आणि निरुपा या तिघांनाही खूप मोठा धक्का बसतो की हा अचानक आला तरी कुठून आणि स्टे ऑर्डर आणलीच कशी काय. मग आता लगेचच तो म्हणतो, घराचे दोन तीन हप्ते चुकले म्हणून घराचा लिलाव करण्याचा कायदा अजून तरी अस्तित्वात नाही आहे, असं म्हणून तो सुजित कुमार ती स्टे ऑर्डर ठेवतो. तेव्हा पुढे तो म्हणतो की आता हे बघून घ्या अगोदर पेपर्स. मग रागातच सुजित कुमार Arjun कडे पाहत असतो. तर मीरा आता सुधाकर रावांना धीर देते आणि शांत राहायला सांगते. रडू नका बाबा, मी आहे तुमच्यासोबत, आपलं घर वाचणारच आहे, असं ती आता इशाऱ्यातूनच सांगते. मग त्यावेळी आता Arjun पुढे सुजित कुमारला म्हणतो, आता मी थांबवूनही जर तुम्ही थांबला नाहीत ना तर तुम्हाला जेलमध्ये पाठवायला मला जास्त वेळ लागणारच नाही. तेव्हा Arjun चं हे बोलणं ऐकून आता सर्वजण खूपच घाबरतात. तर सुजित कुमार आणि त्याचबरोबर विक्रम, निरुपा, पंकज या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आता रंग उडालेला असतो. मग पुढे आता Arjun चांगलीच सुजित कुमारला धमकी देतो आणि म्हणतो, पाच वर्ष जर तुम्हाला खडी फोडायला लावली नाही ना तर ॲडव्होकेट Arjun सुभेदार नाव नाही लावणार मी माझ्या नावापुढे. तेव्हा Arjun आल्यामुळे सुधाकर रावांच्या जीवात जीव जरा आलेला असतो. तर आता पंकज हा मात्र डोक्यालाच हात लावतो. तर देविका ही भीतीने थरथर कापते. मग त्यावेळी सुजित कुमार म्हणतो, ए तू मला इथे बोलतोस आणि विचारतोस म्हणूनच मी काही गोष्टी तुला सांगतोय. या लोकांना तर मी अगोदरच नोटीस दिली आहे. तेव्हा Arjun म्हणतो, अच्छा का, मला नोटीस दाखवा मग. तेव्हा सुजित कुमार जरा गडबडतो, त्याच्या पंटरला जवळ बोलवून लगेचच नोटीस कुठे आहे असं विचारतो. तेव्हा Arjun आता नोटीस हातात घेतो आणि ती वाचू लागतो. मग आता इकडे पंकजचा चेहरा जरा खुलतो, कारण सुजित कुमारने ऑलरेडी नोटीस पाठवून देखील आता आम्ही हप्ते भरले नव्हते म्हटल्यानंतर घराचा लिलाव होणारच असा त्याचा आता भ्रम होतो. आता Arjun ने ती पूर्णपणे नोटीस वाचलेली असते आणि तो सुजित कुमारकडे पाहून आता गालातच हसतो. तेव्हा Arjun आता विचारतो, अशी असते का नोटीस? तेव्हा सुजित कुमार घाबरतच म्हणतो, हो हो हो, अशीच असते ना नोटीस, दुसरी कशी असणार मग, असं म्हणून तो स्वतःचंच म्हणणं खरं करू लागतो. Arjun विचारतो, ठीक आहे, अशी असते तर अशी असते, पण ही नोटीस तुम्ही कुठून आणली, कुठून तयार केली? तो सुजित कुमार आता खूप घाबरतो, त्याची बोलतीच बंद होते. मग आता कोर्टाची परमिशन घेतली होती का असं पुन्हा पुन्हा Arjun विचारतो. मग त्यावेळी निरुपा आणि सर्वजण कोर्टाचं नाव काढल्यानंतर मात्र घाबरतात. तेव्हा आता सुजित कुमार घाबरतो आणि बोलतीच त्याची बंद होते. Arjun म्हणतो, या फ्रॉड नोटीसच्या आधारे मी तुमच्यावर एवढे सेक्शन लावू शकतो की तुम्हाला कोर्टाच्या वाऱ्या करून तारखेच्या या गुंत्यातून ना तुमचं आयुष्यसुद्धा निघून जाईल. गॉट it असं म्हणून Arjun त्याला चांगलंच आता धमकावतो. तेव्हा सुजित कुमार लगेचच म्हणतोय, जास्त शहाणपणा करू नकोस, तुझ्यासारखे दहा काळे कोटवले ना माझ्या इथे असं पाणी भरत असतात. सुजित कुमार बरोबर पंगा घेणं काही एवढं सोपं नाही आहे. मग पुढे आता Arjun म्हणतो, तुमच्यासारखी ना दहा माणसं मला तर रोजच भेटतात आणि मग कायदा त्यांना कसं रोज गुडघ्यावर आणतो ना हे मी तर रोजच बघत असतो. सो मी एकच म्हणेन, माइंड your language. आणि अजून एक, तुम्ही हे जे काही करताय ना ते पूर्णपणे इलिगल आहे. हे ऐकून आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर सुधाकर राव आनंदानेच Arjun कडे पाहतात, कारण त्यांना समजलेलं असतं मीराने वकिलांना बोलावून या सगळ्यांना बरोबर आता कोंडीत पकडलंय. त्यावेळी निरूपासुद्धा आता खूपच घाबरते आणि तिला काय करावं सुचत नाही. पुढे आता Arjun म्हणतो, मनी लेंडर तर काहीच करू शकत नाही, फक्त करतो ना तो कायदा. आणि हे तुम्हाला सगळं करण्यासाठी परमिशन कोणी दिली, ॲथॉरिटी कोणी दिली हे मला सांगा, असं सरळ सरळ स्पष्ट शब्दामध्ये Arjun सुजित कुमारला विचारतो. तेव्हा विक्रम आणि सुजित कुमार नुसते एकमेकांकडे पाहत राहतात. पण आता विक्रम एकदमच गप्प बसतो. तर सुजित कुमारला सुद्धा काय उत्तर द्यावं आता हे कळत नाही. आपण हे जे करतोय ते कोणत्याही कायद्याला धरून नाहीये हे त्याला माहीत असतं आणि समोरच वकील असल्यामुळे आता सुजित कुमारची सुद्धा बोलती बंद झालेली असते. कायद्याची भाषा वकिलाने करताच सुजित कुमार एकदमच गार पडलेला असतो. त्यानंतर Arjun आता विचारतो, बाय the way, पण घर कोण विकत घेणार आहे इथे? खूप वेळ विक्रमकडे पाहत राहतो आणि विचारतो, तुम्हीच आहात ना? तुम्ही तर चांगले शिकलेले सवरलेले दिसताय, तरीही कायदा कळत नाही का तुम्हाला? तेव्हा विक्रम मोठ्या तोऱ्यातच म्हणतो, काही चाललंय काय तुमचं, तुम्हाला कळत नाही का मी कोण आहे? असं मोठ्या तोऱ्यातच आता विक्रम म्हणतो. त्यावेळी आता रागातच Arjun म्हणतो, तुम्ही कोणीही असाल, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, समजलं? आता मला फक्त ना माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. हे घर तुम्ही विकत घेणार आहात का, असं तो स्पष्टपणे विचारतो. तेव्हा आता विक्रम म्हणतो, हो मीच विकत घेणार आहे, काय म्हणणं काय आहे पण तुमचं? तेव्हा Arjun म्हणतो, माझं म्हणणं काय आहे ना ते तुम्ही आता ऐकूनच घ्या, कारण तुम्ही हे जे करताय ना ते सगळं काही इलिगल आहे आणि मी तुमच्यावर लीगल ॲक्शनसुद्धा घेऊ शकतो. तेव्हा विक्रम मोठ्या तोऱ्यातच Arjun कडे पाहतो. तर सुजित कुमार आता लगेचच म्हणतो, पण या बाईने माझ्याकडनं सतरा लाख रुपये घेतले आहेत, त्याचं काय? तेव्हा Arjun म्हणतो, त्यासाठी ना तुम्ही कोर्टाची नोटीस घेऊन या आणि मगच बोलूयात आपण, आणि कायद्याने ना सगळं काही अगदी सॉल्व्ह होतं.
पण बेकायदेशीरपणे वागणं हा नेहमी गुन्हा असतो, लक्षात ठेवायचं, असं Arjun ताकीदच देत सुजित कुमारला तोंडावर आपटतो. तेव्हा लगेचच विक्रम म्हणतो, एक्सक्यूज मी, आम्हाला जे हवं ना ते आम्ही इथे राहून करू, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही असं अचानक येऊन इथे तमाशे नाही घालू शकत, समजलं? हे पूर्णपणे मूर्खपणाचं लक्षण आहे, असं आता लगेचच विक्रम म्हणतो. त्यामुळे Arjun च्या अजूनच तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा Arjun आता लगेचच मोठ्याने त्याचं नाव सांगतो आणि म्हणतो, for your kind information mister, कारण तमाशा ना तुम्ही करताय, मानसिक छळ आणि घरावर बेकायदेशीरपणे कब्जा करण्याचा प्रयत्न, तुम्ही लूट करताय, टॉर्चर करताय, त्याचबरोबर कायद्याची छेडछाडसुद्धा करताय आणि अशा अनेक कलमाखाली मी तुमच्यावर गुन्हासुद्धा दाखल करू शकतो. धमकीच Arjun देतो, त्यामुळे सर्वजण घाबरतात. तर निरुपा, पंकज, देविका हे सुद्धा खूपच घाबरलेले असतात आणि Arjun कडे अगदी डोळे वटारून ते पाहू लागतात, कारण त्यांना आता माहीत असतं इथे प्रत्यक्ष वकीलच आले आहेत आणि त्यांना कायदा माहीत आहे. आता त्यांनी कायद्याची भाषा केली म्हटल्यानंतर आपलं काहीच खरं नाही आणि आपण यामध्ये सामील आहे म्हटल्यावर आपल्यावर सुद्धा हे प्रकरण काही शेकणार तर नाही ना, याची त्या तिघांनाच खूप भीती वाटू लागते. त्यामुळे ते हळूच एकमेकांकडे पाहतात, कारण त्यांचा प्लॅन हा पूर्णपणे फसलेला असतो, डाव फसलेला असतो. त्यानंतर Arjun म्हणतो, तुम्ही सगळेजण जेथे उभे आहात ना ती जागासुद्धा घराच्या मालकाची आहे, समजलं? त्यानंतर तो आता म्हणतो, इथे जे काही झालं ना ते सांगण्यासाठी इथे माझ्याकडे आय विटनेससुद्धा आहेत. अशी ऑर्डर टाईट केस करेन ना मी की कोण सुजित कुमार आणि कोण एम डी यांना कुणी ओळखणारसुद्धा नाही तिथे. आता अशीच Arjun ने धमकी दिल्यानंतर मात्र सर्वजण घाबरतात. निरुपा तर आता गळ्यालाच हात लावते, कारण आता तिला खूपच भीती वाटू लागते. सुजित कुमार आणि एम डी म्हणजे विक्रमसुद्धा खूपच घाबरलेले असतात. मग आता त्यानंतर Arjun म्हणतो की आता चांगलं होईल तुम्ही सर्वजण इथून गेलात तर, आणि जे काही करायचं असेल ना तुम्हाला ते कोर्टाची परमिशन घेऊन करायचं, असं इलिगली काहीही करायचं नाही. हे ऐकून मीरा आणि सुधाकर राव हे खूपच खुश होतात. तर पंकज, निरुपा हे मीराकडे पाहतच राहतात. त्यानंतर Arjun आता आऊट असं सुजित कुमारला म्हणतो. तेव्हा सुजित कुमार घाबरतो आणि त्याला त्याची चूक समजलेली असते की आपण कायद्याच्या अगेन्स्ट सगळं काही करतोय, त्यामुळे आपण इथून आता हललेलंच बरं. जर इथून गेलो नाही तर हा वकील आपल्यावर केस टाकेन आणि तो म्हणाल्याप्रमाणे पाच वर्ष जेलमध्ये मला खडी फोडायला सुद्धा लावेन, त्यामुळे आत्ता इथून गेलेलंच बरं असं त्याच्या मनात येतं आणि तो विक्रमला लगेचच इशारा करतो. परंतु विक्रम आता तेथून जात नाही, रागातच Arjun कडे पाहतो.
त्यामुळे Arjun आता रागातच म्हणतो, आऊट. मग विक्रमसुद्धा आल्या पावली जायला निघतो. तेव्हा आता सगळेजण तेथून चाललेले असतात. आता लगेचच निरुपा, देविका आणि पंकज हे तिघेही त्या सगळ्यांपाठोपाठ जातात. आता मीराला खूपच आनंद होतो आणि सुधाकर रावांना सुद्धा. त्यामुळे ते दोघेही आता Arjun कडे पाहत राहतात. त्या दोघांच्या चेहऱ्यावरील हसू पाहून Arjun ला आता खूपच आनंद झालेला असतो. इकडे सत्याला आता काय करावं सुचत नसतं. तो पूर्णपणे आता हताश झालेला असतो, निराश झालेला असतो, कारण त्याला एकही फोन आता कुणी करू दिलेला नसतो. त्यामुळे तो आता खूपच रडतो आणि म्हणतो, प्लीज मला एकच फोन करू द्या, आमच्या घराचा प्रश्न आहे, त्यामुळे तुम्ही काही पण करा पण मला फोन द्या. परंतु आता तेथे सर्व हवालदार ये जा करत असतात आणि सत्याकडे सगळेच जण अगदी दुर्लक्ष करतात, कुणीही त्याच्याबरोबर बोलत नसतं. तेव्हा सत्या म्हणतो, मी माझ्या बापाला शब्द दिला होता की मी ते घर वाचवेन म्हणून. आता फक्त मला एकदाच कळायला हवं की पैसे मिळाले आहेत म्हणून, माझं घर वाचलंय की नाही हे सुद्धा समजायला हवं. मग साहेब साहेब प्लीज काहीतरी करा आणि लगेचच्या लगेच मला फोन द्या अशी रिक्वेस्ट तो खूपच वेळ आता करू लागतो. दुसरीकडे आता Arjun लगेचच मीराला सल्ला देतो, त्या माणसाचे पैसे लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करा. कसं आहे ना, लीगली तो काहीच ॲक्शन घेऊ शकत नाही आणि हे घर तर ताब्यात नाही घेऊ शकत, परंतु कसं आहे तो पैशांसाठी तुम्हाला त्रास देणार म्हणजे देणारच. तेव्हा सुधाकरराव आणि मीरा म्हणतात की ठीक आहे. मग आता मीरा लगेचच म्हणते, हे घर, घरातील माणसं, माझा नवरा माझ्याबरोबर जर असेल ना तर मी अगदी जगाशी सुद्धा लढायला तयार आहे. मग त्यानंतर सुधाकरराव हे जे हात जोडत आभार मानतात आणि म्हणतात की खरंच देवासारखे तुम्ही धावून आलात. अहो देव कसा आहे ना आता हे तर माहीत नाही, परंतु देव कसा असेल ना तर तो तुमच्यासारखा असेल असं मला वाटतं. तेव्हा Arjun आता हसतो आणि म्हणतो, अहो आपण कुणीच देव नाहीत, आपण तर सगळी साधी माणसं आहोत आणि जर माणसानेच माणसाची मदत केली नाही तर माणूस म्हणून जगण्यात तरी काय अर्थ आहे. त्यावेळी आता सुधाकर राव म्हणतात, पण तुम्ही ओळख नसताना खरंच एवढी मोठी मदत केली. आज कोण कोणासाठी एवढं करतं, कुणीच कोणासाठी आज करत नाही, सख्खे सख्यांना धावून जात नाही, तुम्ही तर खरंच अगदी देवासारखे धावून आलात सर, असं म्हणून सुधाकर राव अगदी कौतुक करायचं Arjun चं थांबतच नाही. त्यावेळी Arjun हसतो आणि म्हणतो की मीरा आहे ना, कारण ही जी माझी बहीण आहे ना ती माझ्यासाठी धावून आलीच ना. तेव्हा Arjun म्हणतो, आमच्यामध्ये खऱ्या बहिणी भावाचं नातं नसेल तर खरी बहीण माझी मीरा आहे, कारण आमच्यामध्ये एक वेगळंच नातं आहे. जेव्हा मीरा मला दिसली, तिने माझी मदत केली, त्या क्षणी आमचं एक नातं तयार झालं आणि भावा बहिणीचं नातं असल्यानंतर एक भाऊ त्याच्या बहिणीच्या पाठीशी उभा तर राहणारच ना. तेव्हा सुधाकर राव आता लगेचच विचारतात, म्हणजे हिने नक्की काय केलं? तेव्हा Arjun ला आता आठवतं की कशा प्रकारे एक चोर माझा मोबाईल घेऊन पळत होता आणि मोबाईल घेऊन तो पळाल्यानंतर मी त्याच्या पाठीमागे पळत होतो, धावत होतो. तेवढ्यातच मीरा आता समोरून येत होती. तिच्या लक्षात ही सगळी गोष्ट आली आणि तिने लगेचच एका मुलीची जी सायकल होती ना, ती सायकलच त्या चोरट्याच्या अंगावर घातली आणि तो धडपडून पडला. त्यामुळे त्याच्या हातातून पटकन मीराला मोबाईल घेता आला. माझा मोबाईल मला पुन्हा मिळाला. हे सगळं काही आता मोबाईल आता मीराने Arjun कडे दिल्यानंतर Arjun thank you so much असं म्हणतो, कारण या मोबाईलमध्ये खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते. हा चोरीला जर गेला असताना तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, असं म्हणून तो सारखा सारखा आभार मानतो. तेव्हा मीरा म्हणते काही हरकत नाही दादा, असं म्हणून ती आता लगेचच जायला निघते. तेव्हा Arjun विचारतो, एक्सक्यूज मी, मी तुम्हाला कुठे सोडू का, कुठे ड्रॉप करायचं आहे का तुम्हाला? मीरा म्हणते नाही नाही, मी माझी जाईन आपली. त्यावेळी Arjun पुन्हा विचारतो, अहो सांगा ना कुठे ड्रॉप करायचं आहे तुम्हाला? मग आता मीरा मनातच विचार करते, आता मला एकटीलाच लढावं लागणार आहे आणि मला माझे प्रॉब्लेमच सॉल्व्ह करावं लागणार आहे. मी जर माझी लढले नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि घरसुद्धा हातातून जाईल. तेव्हा हाच विचार आता मीरा करत असते. त्यावेळी Arjun विचारतो, एक्सक्यूज मी, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला, बोला ना प्लीज. मीरा म्हणते नाही हो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग Arjun म्हणतो, अहो तुम्ही खरंच खूप माझी मोठी मदत केली आहे आणि मला दिसतंय की तुम्ही पूर्णपणे अडचणीत आहात. अडचणीत असलेला माणूस ना मला पटकन कळून जातो, कारण असंख्य चेहरे वाचत असतो मी रोज, आणि तुम्ही डेफिनेटली खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहात. त्यामुळे तुम्ही सांगा मला प्लीज काय प्रॉब्लेम आहे, मला नक्कीच मदत करू शकतो, असं Arjun अगदी तिने तिला सारखा सारखा विचारत असतो. तरीही मीरा काही सांगत नाही, ती एकदमच आपली गप्प राहते. मग Arjun ला समजतं की ही खरंच खूप टेन्शनमध्ये आहे, अशी बोलणारच नाही. Arjun मैत्रीचा हात पुढे करतो आणि म्हणतो, हाय मी Arjun. तेव्हा मीरासुद्धा आता लगेचच हात जोडते आणि म्हणते मी मीरा. पण दादा मला आता ना निघावं लागेल, कारण मी जर तुमच्याबरोबर इथे बोलत बसले ना तर माझं घर माझ्या हातनं निघून जाईल, असं मीरा आता खरं सांगून टाकते. त्यावेळी Arjun ला धक्का बसतो आणि तो विचारतो, काय घर हातातून निघून जाईल म्हणजे नक्की काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला सांगा की. मग मीरा आता पुन्हा म्हणते की असं काही पण नाही हो, उगीच कशाला तुम्हाला टेन्शन Arjun दादा. तेव्हा Arjun म्हणतो, सांग अगं, तू आता मला दादा म्हणालेस ना, मग मी तुझा भाऊ आहे असं समज आणि त्या हक्काने सांग की सगळं. आणि एक भाऊ हा बहिणीची मदत करू शकतो ना, राईट? तेव्हा मीरा आता हो असं म्हणते. त्यानंतर मीरा म्हणते, अहो ते म्हणतात ना शहाण्या माणसाने कोर्टाची आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये, पण आमच्यावर नेमकी तीच वेळ आली आहे. तेव्हा Arjun विचारतो, काय एक्झॅक्टली झालंय तरी काय, एवढं सांग ना.
मग आता लगेचच मीरा म्हणते, आम्ही आमचं कर्ज जर एकरकमी फेडलं नाही तर आमच्यावर घर जाण्याची वेळ येणार आहे, आमच्या घराचा आज लिलाव होणार आहे. तेव्हा Arjun म्हणतो, ओके रिलॅक्स, एकदम शांत राहा आणि नेमकं काय झालंय ना ते तू मला सांग. मग मीरा म्हणते, नको दादा राहू द्यात, कशाला उगीच तुम्हाला त्रास, मी करते माझं सगळं. मग आता Arjun म्हणतो, हे बघ, तू जे काही सांगतेस ना त्यावरनं मला अंदाज आलाय की तू अडचणीत आहे आणि तुला एका चांगल्या वकिलाची सुद्धा गरज आहे आणि मी वकील आहे, ॲडव्होकेट Arjun सुभेदार, त्यामुळे प्लीज मला सांग नक्की प्रॉब्लेम काय आहे. त्यानंतर Arjun म्हणतो, मी तुला नक्कीच मदत करेन, तू मला फक्त एवढंच सांग, तुझ्या घर हातातून निघून जाईल म्हणजे काय होईल काय, एक्झॅक्टली कारण काय आहे ना तेवढं सांग. तेव्हा आता मीरा लगेचच नोटीस दाखवते आणि म्हणते, हे पहा, ही नोटीस आहे आणि ही नोटीसमध्ये असं लिहिलं आहे की जर आम्ही घराचे हप्ते भरले नाही किंवा एकरकमी पैसे भरले नाही तर आमचं घर आज जाणार. म्हणून Arjun ती नोटीस आता वाचतो, त्याला समजतं आता ही तर कायद्याविरुद्ध आहे. मग आता तो विचारतो, ही नोटीस पाठवली कोणी? तेव्हा मीरा म्हणते, त्या सुजित कुमारने पाठवली, म्हणजे ज्या माणसाकडनं कर्ज घेतलं आहे ना त्या माणसाने. मग आता लगेचच ती हायपर होते. तेव्हा Arjun म्हणतो, तू शांत राहा, हे बघ, ही नोटीस ना फ्रॉड आहे, म्हणजेच ही नोटीस कोर्टाची नाहीच आहे असं मीराला म्हटल्यानंतर आता तिला धक्काच बसतो. ती विचारते, पण आता मी काय करू, कारण आता तर आमच्या घराचा सुद्धा लिलाव होतोय, ते कसं थांबवू, आमचं घर कसं मी वाचवू असं ती आता विचारते. तेव्हा Arjun म्हणतो, हा भाऊ आहे ना तुझा, तो करेल सगळं व्यवस्थित, तू टेन्शन घेऊ नकोस, तू अगोदर घरी जा, तो लिलाव थांबव, बाकीचं मी बघतो. मग आता लगेचच ती घरी जायला निघते. तेव्हा आता Arjun ने एवढी मोठी मदत केल्यामुळे लगेचच सुधाकरराव आणि मीरा हे दोघेही thank you Arjun sir, thank you so much असं म्हणतात. तेव्हा Arjun म्हणतो, thank you तर तुला म्हणायला हवं, कारण तू खूप काही कर केलं आहे हे घर वाचवण्यासाठी, आणि आज खरं तर thank you तुला म्हणायला हवं मीरा, कारण तू चेक फाडून त्यांच्या तोंडावर फेकला आणि त्यांना चांगलीच अद्दल घडवली. तुला ना फक्त आता कायद्याचं नॉलेज असायला हवं होतं मीरा, मी तर काय फक्त एक निमित्त आहे, बाकी तूच लढली आहेस, ग्रेट आहेस तू मीरा असं म्हणून आता तो लगेचच मीराचं कौतुक करतो. त्यावरती मीरा हसते. तेव्हा सुधाकर रावसुद्धा म्हणतात, हो ना हो, आहेच आमची मीराही हुशार. तेव्हा आता लगेचच Arjun म्हणतो, नुसती हुशार नाही आहे, फ धाडसीसुद्धा खूप आहे. आता Arjun म्हणतो, जर बायका अशा स्ट्रॉंग झाल्या ना, धडधाकट तुझ्यासारख्या झाल्या ना, तर कोर्टातल्या पन्नास टक्के केसेस अशा चुटकीसरशी कमी होतील.
कुठून येते तुमच्यामध्ये एवढी ताकद असं Arjun विचारतो. तेव्हा लगेचच मीरा म्हणते, ताकद तर येतेच ना, जेव्हा प्रश्न या घरचा, घरच्यांचा किंवा आपल्या नवऱ्याचा असतो तेव्हा ती ताकद तर आपोआपच येते. आणि मी खरं सांगू का, कोणत्याही बाईमध्ये ती ताकद ना आपोआप येतेच. तेव्हा लगेचच आता Arjun म्हणतो, तुम्हाला लाखात एक सून मिळाली आहे. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हो माझी सून आहेच लाखात एक, आणि ती फक्त सून नाही तर लेकसुद्धा आहे माझी. तेव्हा Arjun आता मीराकडे पाहून हसतो आणि मीराचं त्याला खूप कौतुक वाटतं. त्यानंतर मीरा आता म्हणते, Arjun दादा तुम्ही वकील आहात ना, आणि आज तर तुम्ही माझ्यासाठी केससुद्धा लढलात, त्यामुळे आता मी तुम्हाला तुमची फी दिली पाहिजे. तेव्हा Arjun म्हणतो, अरे मला फी वगैरे काहीही नकोय. मग त्यानंतर मीरा आहे तेवढे पैसे पर्समधून काढते आणि म्हणते की मला माहिती आहे हे तुमच्यासमोर काहीच नाही आहे, पण मला ना तुम्ही तुमची फी सांगा, मी जमेल तसे तुमचे पैसे पुन्हा देऊन टाकेन. तेव्हा Arjun आता ते पैसे घेतो आणि म्हणतो, एवढेच पुरेसे आहे असं म्हणून तो पुन्हा एकदा तिला तेच पैसे देत म्हणतो, हे माझ्याकडून तुलाच घे, मी तुझा दादा आहे ना, मग हे घे माझ्याकडनं तुला भाऊबीज गिफ्ट. तेव्हा आता मीरा आनंदानेच ते पैसे पुन्हा एकदा घेते आणि तिच्या चेहऱ्यावर तो आनंद झळकत असतो, कारण घर वाचल्याचा आनंद असतोच, त्याचबरोबर सुधाकर रावांचं स्वप्न तुटू दिलं नाही याच गोष्टीमुळे तिला आनंद झालेला असतो. त्यानंतर मीरा ते पैसे पुन्हा ठेवते. तर Arjun आता तिला म्हणतो, यापुढे जर तुला कुठलीही मदत लागली तर मला अगदी हक्काने मी तुझा भाऊ आहे असं समजून मला बोलव. तेव्हा मीरा म्हणते, हो चालेल, मी बोलवेन तुम्हाला. मग आता Arjun लगेचच तिला त्याचा फोन नंबर देतो आणि म्हणतो, हा माझा नंबर आहे, काही मदत लागली तर लगेचच फोन करायचा. मीरा म्हणते, हो ठीक आहे दादा. त्यानंतर तो आता जायला निघतो. त्यावेळी लगेचच मीरा म्हणते, Arjun दादा अहो थांबा ना प्लीज, तुम्ही खरंच आमची एवढी मोठी मदत केली, आमचं घर तुमच्यामुळे खरं तर वाचलं, तुम्ही आमच्यासाठी ना देव माणूस आहात आणि देवासारखे धावून आलात, त्यामुळे चहा तरी घेऊन जा. तेव्हा Arjun म्हणतो, चहा नाही, मी जेवण करून जाणार आहे, पण नंतर कधीतरी येईल, आता मला जास्त घाई आहे आणि म्हणूनच मी जातो. त्यानंतर तो आता येतो असं म्हणून लगेचच सुधाकर रावांचा निरोप घेतो. त्याचबरोबर मीराचा सुद्धा हातामध्ये हात मिळवतो आणि बाय असं म्हणतो. Arjun बाहेर जातो आणि दोघांनाही काळजी घ्यायला सांगतो. तेव्हा हे दोघेही म्हणतात, हो आम्ही आमची काळजी घेऊ, तुम्ही सुद्धा घ्या. तर आता पुन्हा एकदा बाय म्हणून Arjun तेथून जातो. तर सुधाकर राव हे पाणवलेल्या डोळ्यांनीच आता आपल्या अख्ख्या घराकडे पाहत राहतात, कारण घर वाचलं, घराचा लिलाव झाला नाही, त्यामुळे त्यांना खूप म्हणजे खूपच आनंद झालेला असतो. आता Arjun गेल्यानंतर मीरा लगेचच हात जोडते आणि म्हणते, देवा तू शेवटी आलासच माझ्या मदतीला धावून, आणि ते सुद्धा अगदी माझ्या Arjun दादाच्या रूपात. असं म्हणून मीरा सुद्धा आता पूर्ण घराकडे पाहते आणि खूपच खुश होते, कारण आता घर वाचल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावरून अगदी ओसंडूनच वाहत असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुधाकर राव हे खूपच चिडतात आणि निरुपा त्याचबरोबर देविका आणि पंकजला म्हणतात, तुम्हाला मोठ्या घरात जायचंय ना, मग जा तुम्ही मोठ्या घरात जाच तुम्ही. आता आता तुम्ही तिघांनीही या घरात राहायचं नाही अशी स्पष्टपणे धमकी ते देतात. आत्ताच्या आत्ता इथनं निघायचं असं म्हणून निरुपा पंकजचा हात पकडत ते आता त्या दोघांनाही घराबाहेर काढतात. तेव्हा मीरा म्हणते, बाबा प्लीज नको. परंतु सुधाकर राव काहीच ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात. तेव्हा रवीसुद्धा तेथे असतो आणि त्यालाही मोठा धक्काच बसतो की हे काय होऊन बसलं. त्यानंतर आता त्या तिघांनाही घराबाहेर ढकलत लगेचच सुधाकर राव त्यांच्या तोंडावर दान दार बंद करून घेतात. मग आता पंकज म्हणतो, मम्मा बघ हे काय होऊन बसलं आता. मग आता लगेचच निरुपा म्हणते की अहो असं काय करतायत. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, जे अगोदर करायला हवं होतं ना तेच करतोय मी, आता इथे राहायचं नाही, तुम्ही चालते व्हा असं म्हणून ते खूपच भडकतात. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.